सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
भिवंडी वाडा रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे रोज अपघात होत आहेत. त्याकडे शासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. रस्ता खड्ड्यात की खड्ड्यात रस्ता आहे हा प्रश्न स्थानिक जनतेला पडला आहे. त्याविरोधात भिवंडी वाडा रोडवर अंबाडी येथे दिनांक 13 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता आंदोलन करून आपला निषेध व्यक्त करण्यात आला. भिवंडी वाडा रस्त्यावरील खड्डे त्वरित भरण्यात यावे व रस्ता सुस्थितीत करावा. तसेच भिवंडी वाडा रस्त्यावर व अंबाडी शिरसाड रस्त्यावर गुजरात गॅस लाईनने अनधिकृतपणे रस्ता खोदून पाईप टाकले आहे, त्यावर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवून त्वरित कारवाई करावी अशा मागण्या आंदोलकांनी केल्या आहेत. या आंदोलनामध्ये ठाणे जिल्हा अध्यक्ष DK Mhatre, Thane जिल्हा संघटक मदन अण्णा पाटील, भिवंडी शहर प्रमुख मनोज गुळवी, भिवंडी लोकसभा अध्यक्ष शैलेश बिडवी, भिवंडी तालुका अध्यक्ष विकास जाधव, प्रताप विशे, भिवंडी तालुका उपप्रमुख संदीप विशे तसेच इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.